माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सगळ्या मतदार बंधूंना मी प्रथमतः आभार मानतो. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्ष व युतीमधले महायुतीचे सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो. ही निवड निवडणूक खरं तर पार्टीच्या कार्य सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज चौथ्या तेराव्या फेरी अखेर तीस हजारपर्यंत लीड मिळवत आहे. मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं solapur शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं. त्या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून बुवाबाजी करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले. मी त्यांना सांगू इच्छितो की बुवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत, लोकांमध्ये मिसळावं लागत आहे. आणि सातत्यानं म्हणले की लग्नाला असू दे, मैतीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जात आहे, आमदारनी विकासाचं काम करायचं असतं आहे. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, शहर शहर उत्तरमधनं मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत. त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंती दिलेली आहे. आणि केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचा आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर ठेवलं, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा सहकार माझ्याबरोबर होता, याबद्दल त्यांचं खरंच मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला,
पाचव्यांदा आपण विजयाकडे जात आहे. मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता, येणाऱ्या काळात आपल्याला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल का?
मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच टर्म आमदार होईन, राज्यमंत्री होईन, पालकमंत्री होईन, हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती. पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या नेत्यांनी मला तिथवर नेलं, यामध्येही मला समाधान आहे. मी आमदार मिळा मी आमदारकी झालो, आपलं शहर उत्तरच्या या सगळ्या नागरिकांचं सेवे करण्याची संधी मला मिळवून दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.